हॅलो फ्रेंड्स, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे किती 7:30 झाले होते आणि मी लागले होते कामाला. आज मला जरा डब्बा करण्याचा कंटाळा आला होता, त्याच्यामुळं मी आज आमच्या मिस्टरांना पण डब्बा दिला नाही आणि सुमितला पण आज डब्बा दिला नाही. तर डब्बा तर नव्हता, मग त्याच्यासाठी म्हणलं की निदान नाश्ता तरी करावा, पोहे आणि चहाचा. तर इथं माझे भांडे वगैरे घासायला चालू होते आणि एका साईडला चहा करायला चालू होता आणि पोहे पण इथं कढईमध्ये तयार करून ठेवले होते मी. तर हे सगळं मला द्यायचं होतं आदित्यला आणि सुमितला. माझ्या नंदेचा मुलगा पण आला होता दुसऱ्या, आदित्य, त्यांना पण सकाळी जायचं होतं. आणि ननंदबाई पण आल्या होत्या, पण त्या सकाळी किती 6 वाजताच गेल्या, कारण त्यांना घरी जाऊन पाणी भरायचं होतं, कारण पाणी जे आहे ते बरोबर 8 वाजता जाते इकडं, त्याच्यामुळे त्या लवकरच गेल्या. चहा पण नाही, पोहे पण नाही, काहीच नाही करून गेल्या त्या, तसंच गेल्या. आणि आदित्य मग पाठीमागून जाणार होते, तर त्या दोघांसाठी केले ते चहा आणि पोहे. ते सगळं मी खाली ठेवलं, चहा आणि पोहे. आणि सासूबाईंना म्हणलं की हे सगळं तुम्ही आदित्यला आणि सुमितला द्या म्हणलं, पोहे आणि चहा. आणि आमचं पिल्लू तिकडं रडायला लागलं होतं, म्हणून मला त्याच्याकडे जायचं होतं. आणि इकडं आता आदित्य आणि सुमित दोघांनी पण चहा आणि पोहे एन्जॉय केले. आमचं पिल्लू पण इकडे खेळायला लागलं होतं आणि नंतर आम्ही पण चहा पोहे खाल्ले.
चहा घेतलाय, इथं बिस्किट घेतलंय, पोहे घेतले, तर पुरी घेतली चहा सोबत खायला. तुला काय द्यायचं? रिकामी वाटी? होय पिल्लू, रिकामी वाटी द्यायची तुला. आता एवढे सगळे भांडे घासायचेत मला. आणि स्वयंपाक आज नाही करायचा, स्वयंपाक आज डायरेक्ट संध्याकाळीच 4-5 वाजता, आज लवकर करायचा स्वयंपाक. आणि इकडे ठेवलंय आईला पाणी. आणि इकडे आमच्या पिल्लाचा नुसता धिंगाणा चाललाय. आंघोळ केली झोपायचं तर नाही, नुसत्या उड्या मारायच्या आम्हाला, आहे का नाही? तर इथं माझे भांडे आता सगळे घासून झालेले आहेत आणि इकडे पाणी पण ठेवले आंघोळीला. आणि हे आमच्या पिल्लूचं चैन आहे, पायातलं पैंजण. तर हे लेच काळं पडले, तेला नाही ती, त्याची मालिश करताना तेल इथे लागतंय चैनाला, ह्या किती काळे पडले तर ह्याला पण आता घासायचंय.
तर आता मी घेतलं होतं इथं चांदीचं चैन, त्याच्यावर टाकला थोडासा निरमा आणि थोडीशी हळद आणि त्याच्यावर आणखीन टाकलं थोडंसं पाणी. हे तिन्ही पण मिक्स करून घेतले मस्तपैकी आणि नंतर ब्रशने घासले. ब्रशने घासल्याच्या नंतर एकदम चांदीचे चैन एकदम पांढरे शिपट निघतात, त्याच्यामुळं हे मी अशा प्रकारे घासलं होतं. आणि नंतर हे घासलेले चैन नंतर पाण्याने धुतले, हळद आणि निरमा मिक्स केल्याच्या नंतर असं लाल कलर येते, पूर्ण पूर्ण रक्तासारखं दिसते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की केवढे छान प्रकारे निघलेले आहेत आपले चैन चांदीचे. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा.
तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता कपडे धुवायचे, पण कपडे धुवायच्या आधी पूजा करायची. आणि इकडे आमचे पिल्लू उठायला लागले.
तर इकडे आता पूजा झालेली, पण पूजाला आज फुलंच नव्हते. धर पिल्लू संत्री धर, तुला
संत्री एका मोसंबी.
माहित नाही संत्री मधला आणि मोसमी मधला मला फरक कळत नाही. हो की द्यायलात का लगेचच. पिल्लू बघ इकडे काय खायला चालू आहे.
आंबट असलं तर खाऊ नका बाबा.
नाही बघ काय खायला चालू आहे, बघ तुला दिनात. तर आता लागलेली आहे भूक. सकाळी फक्त कांदा पोहे खाल्ले होते, तर आता फक्त जर थोडीशी ही करणार आहे, काय ती खिचडी करणार आहे तिघांसाठी पण. तर चला करूयात, भूक लागली कारण की इथं चालू आहे आता पूर्ण खिचडीची तयारी. कांदा, मिरची, काही लसूण वगैरे आणि मोहरी टाकलेली मी याच्यामध्ये आणि तेल. तयार खिचडी आणि घेतलेली आम्ही तिघांनी पण. इकडं आबा, आई आणि इथं ही. आणि आता आमचं पिल्लू झोपले एका कडला गेली काय की. किती जण आले तर चिवताई आली, कबूतर आलंय, काऊ मामा आलाय. कशी बघायची,
पुरी वाळत होतं ते चांगली.
कशी बघायला वागडं माझे उडायला लागले, त्याला बी बघायला लागले, खायले त्याला बी बघायले. बंपी माझा बघ कशी खायले तर. माझ्याकडे या म्हणा, या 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 माझ्याकडे या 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 या. कशी टक लावून बघायला पापून सुद्धा पाडू नाही खाली पूर्वी. ए तुला काय बघायला आणलंय वर? चिवताय बघायला आणलंय का ते चप्पल बघायला आणलंय? चिवला गेला, चिवून नेला.
आदर आदर आदर.
लाळ कशी आहे ती?
आ कशी आ आदर आदर. चिवला बोलो, चिवला बोलो, चिवला चिव तयार.
बोलो चिवला, बोलो पिलू चिवला.
चिवला बोलो, चल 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 चल, चिवला बोलो बोलो. ये ये चिव, ये ग चिव, ये ये चिव ताई.
ये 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 ये, बोलो बोलो बोलो. चिवला आल्या. ये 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 ये, चुक चुक चिवताई आली. चुक चुक चुक, ये ये चिव, ये ये चिव, ये ये चिवताई. बोलो बोलो बोलो. हम्म हम्म हम्म. बोलो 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 चिवताई, बोलो. हम्म हम्म हम्म. 6 वाजले का? आणि आता 5 वाजले आणि वाटायली 5 वाजले आणि वाटायली आता. हम्म हम्म हम्म. मी करते. हम्म. नाही पण मी आले जवळ. अगं माय माय पाणी.
तर आता चालू आहे स्वयंपाक. इकडं झालेल्या आहेत भाकरी, इकडं झालेली आहे भाजी आणि इकडं कुकरमध्ये आहे भात. आईनं केल्यात अर्ध्या भाकरी आणि अर्ध्या भाकरी मी केल्यात, कारण पिल्लू मध्ये मध्ये उठायला लागली होते, उठायला की रडायला लागली, मग तिला मीच पाहिजे. आईजवळ पण ती बसली होती. आणि आबा इकडं आतरून करायला.